शिक्षक पात्रतेसाठी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य केली आहे. मात्र या निर्णयाला राज्यभरातील शिक्षकांचा तीव्र विरोध होत असून या सक्तीविरोधात नऊ नोव्हेंबर रोजी अमरावती शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निघालेल्या या मोर्चात शेकडो शिक्षकांनी सहभागी होत टीईटी सक्ती रद्द करा अशी जोरदार मागणी केली आहे. हा मोर्चा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेच्या बॅनरखाली आयोजित करण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष किरण पाटील आणि अध्यक्ष सुरेंद्र मेटे यांनी केलंय. शिक्षकांच्या मते टीईटीची सक्ती हा शिक्षकांवरील अन्याय आहे. देशभरातील अनेक राज्यांमध्ये या निर्णयाला विरोध होत असून उत्तर प्रदेश सरकारने याविरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारनेही शिक्षकांच्या वतीने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी शिक्षकांनी केली आहे. या संदर्भात यापूर्वी शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्याशी शिक्षक संघटनांची चर्चा झाली होती. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या वतीने पुनर्विचार याचिका दाखल केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्याप त्याबाबत कोणतीही ठोस कृती झालेली नाही. यामुळे शिक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. या मोर्चात विविध शिक्षक संघटनांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. यामध्ये अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषद, क्रस्टाईप शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, शिक्षक भरती उर्दू शिक्षक संघटना, शिक्षक सेना, अपंग कर्मचारी संघटना आणि एकल शिक्षक संघटना आदी संघटनांचा समावेश होता. शिक्षकांनी शांततेत आपला विरोध नोंदवला असून त्यांच्या मागण्यांवर सरकारने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशारा संघटनांकडून देण्यात आलाय. Bureau report, R C N news.